नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय शिपाई हमालासाठी या ठिकाणी 15व्या क्रमांकाची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी 14 प्रश्नपत्रिका कव्हर केलेल्या आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी एकूण किती प्रश्नपत्रिका, तर पहिल्या व्हिडिओमध्ये 2 प्रश्नपत्रिका कव्हर केल्या आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी 2 प्रश्नपत्रिका कव्हर केल्या आणि डायरेक्टली एका व्हिडिओमध्ये आपण त्याच्यानंतर एकाच व्हिडिओमध्ये 10 प्रश्नपत्रिका कव्हर केल्या आणि या ठिकाणी 10 प्रश्नांचा हा 10 प्रश्नपत्रिकांचा व्हिडिओ 2 तासांचा व्हिडिओ काल आपण अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ नक्की बघून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे त्याचा थंबनेल दिसेल आणि लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी 15व्या क्रमांकाची प्रश्नपत्रिका कव्हर करणार आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी आणि जिल्हा न्यायालयाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी पेपर पास होण्यासाठी आपल्या YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि आपला जो जिल्हा न्यायालय भरतीचा स्पेशल टेलिग्राम ग्रुप तयार करण्यात आलेला आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील तुम्ही जॉईन करून घ्यायचा आहे. मित्रांनो, स्क्रीनवरती बघू शकता पहिल्या क्रमांकाचा प्रश्न आहे. बघू शकता रक्तपुष्प. रक्तपुष्प ही प्रसिद्ध एकांकिका कोणी लिहिली आहे? तुमच्यासमोर 4 पर्याय देण्यात आलेले आहे. उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपण एकूण 25 प्रश्न, एकूण किती 25 प्रश्न बघणार आहोत आणि या 25 प्रश्नांपैकी तुमचा स्कोर किती होतो हे देखील सर्वांनीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे क्रमांक 1. बघू शकता महेश इरकुंचवार ही यांची ही लिहिलेली प्रसिद्ध एकांकिका आहे रक्तपुष्प. प्रश्न क्रमांक 2 आहे, दक्षिण महाराष्ट्रातील लोह खनिजाचे साठे असलेला जिल्हा कोणता आहे? कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 2, सिंधुदुर्ग जिल्हा हा या ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रातील लोह खनिजाचे साठे असलेला जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. प्रश्न क्रमांक तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, भारतामध्ये इंग्रजांनी निर्माण केलेला पहिला किल्ला कोणता? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे क्रमांक 1. बघू शकता फोर्ट सेंट जॉर्ज हा या ठिकाणी भारतामध्ये इंग्रजांनी निर्माण केलेला पहिला किल्ला आपल्याला बघायला भेटेल. चौथ्या क्रमांकाचा प्रश्न तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. प्रसिद्ध आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे आणि कोणत्या नदीकाठी कोणते शहर वसलेले आहे याच्यावरती तुम्हाला TCS 1 मार्काला 100% प्रश्न विचारते. त्यासाठी हा प्रश्न काळजीपूर्वक लक्षात ठेवायचा आहे आणि कोणत्या नदीकाठी कोणते शहर वसले आहे हे देखील तुम्ही बघून घ्यायचे आहे. तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता पर्याय क्रमांक 3, यमुना. यमुना नदीकाठी वसलेले आहे आग्रा हे शहर.
त्याच्यानंतर पाचव्या क्रमांकाचा प्रश्न बघू शकता, कवक वर्गीय वनस्पती खालीलपैकी कोणत्या गटात मोडतात? कवक वर्गीय वनस्पती खालीलपैकी कोणत्या गटामध्ये मोडतात? हा प्रश्न देखील विज्ञानचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे क्रमांक 4. क्रमांक 4 बघू शकता, परजीवी किंवा मृतोपजीवी याच्यामध्ये मोडतात कवक वर्गीय वनस्पती. या प्रश्नाला तुम्ही IMP करायचा आहे, IMP करून घ्यायचा आहे. या प्रश्नाला विज्ञानचे प्रश्न 1 ते 2 प्रश्न तुम्हाला विज्ञानचे देखील असणार आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी आपण जेवढे पण महत्त्वाचे आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले एकदम आणि इथून मागे जेवढ्या 14 प्रश्नपत्रिका बघितल्या आहेत त्यांच्यामध्ये एकदम महत्त्वाच्या ठिकाणी IMP प्रश्न घेतलेले आहेत. तुम्हाला या ठिकाणी TCS original TCS पॅटर्न नुसारच सर्व प्रश्न घेण्यात आलेले आहे. त्यासाठी आपण एकूण या ठिकाणी सर्व प्रश्नपत्रिका 50-60 प्रश्नपत्रिका आपण व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीसाठी नोट्स तयार केलेले आहेत, एकदम महत्त्वाच्या नोट्स तयार केलेले आहेत त्या ठिकाणी. आणि सोबतच एकदम काळजीपूर्वक महत्त्वाच्या 30 प्रश्नपत्रिका, 30 प्रश्नपत्रिका प्लस नोट्स बनवण्यात आलेले आहे. प्लस या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत सर्व माहिती भेटेल. परंतु या प्रश्नपत्रिका 30 प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळवण्यासाठी काय करावे लागेल आणि जिल्हा न्यायालयासाठी एकदम महत्त्वाचे स्टडी मटेरियल नोट्स बनवण्यात आलेले आहे. त्याची किंमत तुम्हाला किती ठेवण्यात आली असेल तर फक्त 120. आपल्याकडे जेवढे सस्ते स्टडी मटेरियल आहे तेवढे कोणत्याही चॅनलवरती तुम्हाला भेटणार नाही. फक्त 120 रुपयामध्ये तुम्ही या ठिकाणी या नोट्स आणि 30 प्रश्नपत्रिका भेटणार आहेत. तर या मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे, तर या ठिकाणी 120 नाही तर 119 रुपये तुम्हाला या ठिकाणी बघू शकता, एक नंबर देत आहे, बघू शकता 91 91 39 64 31 99 या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी फोन पे करायचे. याच्यावरती कॉल उचलून करून फायदा होणार नाही, कॉल कोणत्याही परिस्थितीमध्ये विचारला जाणार नाही, कारण विद्यार्थी खूपच कॉल करत असतात. त्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा नाही, डायरेक्टली व्हॉट्सअपवरती या नंबरवरती तुम्ही फोन पे, गुगल पे, पेटीएम कोणत्याही पद्धतीने या ठिकाणी याच्यावरती 119 रुपये, किती 119 रुपये सेंड करायचे आहे आणि तो स्क्रीनशॉट याच नंबरवरती तुम्ही पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला नोट्स आणि प्रश्नपत्रिका उपलब्ध होऊन जातील. जे या ठिकाणी विद्यार्थी इच्छुक आहे नक्कीच खरेदी करायचे, तुम्हाला 100% या परीक्षेसाठी या नोट्सचा आणि या प्रश्नपत्रिकांचा फायदा होणार. चला तर आपण पुढचा आपला प्रश्न बघून घेऊया. सातवाहन सत्तेची राजधानी असलेले प्रतिष्ठान हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सॉरी, कोणत्या राज्यामध्ये आहे? या ठिकाणी जिल्ह्यात झालेले, या ठिकाणी राज्य पाहिजे, राज्य या ठिकाणी राज्य पाहिजे. तर योग्य उत्तर क्रमांक 4 आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे हे प्रतिष्ठान हे ठिकाण. कसे काय? तर पैठण, जे आपले पैठण शहर आहे औरंगाबाद जिल्ह्यातील, त्याचे जुने नाव या ठिकाणी प्रतिष्ठान असे होते, त्याच्यामुळे आपल्या हे महाराष्ट्रामध्ये हेच त्याचे योग्य उत्तर आहे. कारण या प्रश्नाबद्दल या ठिकाणी खूप मुले कन्फ्युज होत असतात.
सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, बघू शकता महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? कोणते आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान? खूपच महत्वाचा आणि परीक्षांना रिपीट होणारा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे क्रमांक 3, ताडोबा राष्ट्रीय उद्यान. ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. आणि या ठिकाणी 25 प्रश्नांपैकी स्कोर देखील सांगायचा आहे आणि जे उत्तर येत नव्हती किंवा कोणते येतात, किती येतात, 25 पैकी स्कोर नक्कीच सांगायचा आहे. तर आठव्या क्रमांकाचा प्रश्न IMP सोपा प्रश्न आहे. सोन्याचे नाणे, सोन्याच्या नाण्यांना काय म्हणतात? तर मोहर असे म्हटले जाते. तर तांब्याच्या नाण्यांना काय म्हटले जाते? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता क्रमांक 3, क्रमांक 3 दाम. या ठिकाणी दुसरा देखील पर्याय तोच आहे, दाम म्हटले जाते. तर नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, जिंजीचा किल्ला सध्याच्या डॅश डॅश राज्यात आहे. हा सध्या कोणत्या राज्यात आहे जिंजीचा किल्ला? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता 3, क्रमांक 3 म्हणजे तामिळनाडू राज्यामध्ये स्थित आहे जिंजीचा किल्ला. त्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला या ठिकाणी मराठी व्याकरण देखील असणार आहे. बरेच मुलं या ठिकाणी बोलतात की मराठी व्याकरण नाही, त्यांनी अभ्यासक्रम या ठिकाणी जो दिलेला आहे नीट नीट चेक करायचा आहे. त्याच्यामध्ये मराठी व्याकरण देखील दिलेले आहे आणि सोबतच इंग्रजी व्याकरण देखील तुम्हाला दिलेले आहे. तर तुम्हाला या ठिकाणी मराठी व्याकरणचे 2 ते 3 प्रश्न, 2 ते 3 प्रश्न असणार आहेत आणि या ठिकाणी इंग्रजी व्याकरणाचे देखील 2 प्रश्न नक्कीच असणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही नीट बघून घ्यायचा आहे, इंग्रजी देखील समावेश आहे. तर 10व्या क्रमांकाचा प्रश्न तुम्ही बघू शकता, सलील या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 उरक. उरक हा या ठिकाणी आपल्या सलील या शब्दाचा समानार्थी शब्द असलेला तुम्हाला बघायला भेटेल. 11व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, सयाजीराव गायकवाड कुठले शासक होते? बडोदा, कोल्हापूर, सातारा आणि सांगली. या प्रश्नाला तुम्ही IMP करून घ्यायचा आहे, IMP करून घ्यायचा आहे. तर योग्य उत्तर आहे क्रमांक 1, सयाजीराव गायकवाड हे या ठिकाणी बडोदाचे शासक होते. 12व्या क्रमांकाचा प्रश्न बघू शकता, जर पृथ्वीवर तापमान नसते तर आकाश कसे दिसले असते? आकाश कसे दिसले असते जर पृथ्वीवरती या ठिकाणी काय नसते तर तापमान नसते तर आकाश कसे दिसले असते, हा प्रश्न विचारलेला आहे. तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता क्रमांक 3, कसे दिसले असते? गडद काळे दिसले असते आपले आकाश. तर या ठिकाणी 13व्या क्रमांकाचा प्रश्न तुम्ही बघत आहात, मंडळ अधिकारी आणि तलाठी या अधिकाऱ्यांवर कोणाचे नियंत्रण असते? कोण नियंत्रण ठेवत असते? मंडळ अधिकाऱ्यावरती आणि तलाठ्यावरती. तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता 2, क्रमांक 2 तहसीलदार. तहसीलदार हा या ठिकाणी मंडळ अधिकारी आणि तलाठ्यावरती नियंत्रण ठेवत असतो. प्रश्न क्रमांक 3 बघू शकता, बायनरी अंकामध्ये 1 मेगाबाईट म्हणजे किती किलोबाईट? IMP प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे क्रमांक 4, क्रमांक 4 म्हणजे 1024 किलोबाईट हे योग्य उत्तर होईल.
तर तुम्ही या ठिकाणी नेक्स्ट प्रश्न तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात. महत्वाचे TCS पॅटर्ननुसार सर्व प्रश्न घेण्यात आलेले आहेत. प्रश्न काय आहे तुम्ही बघू शकता. खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय युद्धविरोधी संघटनेचे अध्यक्ष होते? IMP करायचा आहे या प्रश्नाला. तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता 4, मोरारजी देसाई हे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय युद्धविरोधी संघटनेचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक या ठिकाणी IMP प्रश्न आहे. TCS पॅटर्ननुसार सर्व प्रश्न आहेत. थौबल नदी परियोजना कोणत्या राज्यात स्थित आहे? थौबल नदी परियोजना कोणत्या राज्यात स्थित आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता 3. क्रमांक 3 म्हणजे मणिपूर राज्यामध्ये थौबल नदी परियोजना स्थित आहे. बघू शकता या ठिकाणी 17व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट लॉर्ड रिपनने केव्हा रद्द केला? प्रश्न नीट समजून घ्यायचा. हा जो वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट होता, कायदा होता, ऍक्ट म्हणजे कायदा, जो कायदा होता तो लॉर्ड रिपनने रद्द केला. असा देखील प्रश्न विचारू शकतात की वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट कोणी रद्द केला? तर लॉर्ड रिपनने रद्द केला, परंतु या ठिकाणी केव्हा रद्द केला, कोणत्या साली रद्द केला असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे क्रमांक 1, 1882 मध्ये वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट लॉर्ड रिपनने रद्द केलेला आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 18व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. 1947 साली स्थापन झालेल्या गाठ म्हणजे या ठिकाणी बघा GATT चे नवीनतम रूप काय आहे, म्हणजे याचे नवीन नाव काय ठेवण्यात आलेले आहे, काय ठेवण्यात आलेले आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता 2. क्रमांक 2 म्हणजे WTO आणि WTO चा फुल फॉर्म काय होतो सर्वांनीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे, म्हणजे तुम्हाला सर्च केल्याच्या नंतर लक्षात नक्कीच राहील. 19व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. बंगालमध्ये भक्ती आंदोलनाची मुहूर्तमेढ कोणी केली? कोणी केली? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 4, संत चैतन्य महाप्रभू यांनी या ठिकाणी बंगालमध्ये भक्ती आंदोलनाची मुहूर्तमेढ केलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही महत्वाचा प्रश्न 20व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, बघू शकता. राष्ट्रीय पोषण सप्ताह केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय पोषण सप्ताह केव्हा साजरा केला जातो? तर पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर या दरम्यान राष्ट्रीय पोषण सप्ताह दिन साजरा केला जातो. 21व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणास प्रसिद्ध संत चरित्रकार म्हटले जाते? कोणास म्हटले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता 2, लो रा पांगरकर. पांगरकर यांना या ठिकाणी प्रसिद्ध चरित्रकार असे म्हटले जाते. 22व्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती या ठिकाणी आलेला आहे, बघू शकता. सार्स या ठिकाणी सारसा झालेला आहे, या ठिकाणी सार्स असे आहे. सार्स हा रोग मानवाच्या कोणत्या अवयवावर परिणाम करतो? तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, श्वसन क्रियेवर परिणाम करतो. प्रश्न क्रमांक 23 आहे. गोल्डन रॉक पगोडा कोणत्या देशात स्थित आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 2, म्यानमार. म्यानमार देशामध्ये स्थित आहे गोल्डन रॉक पगोडा.
तर या ठिकाणी बघू शकता 24व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, भारतीय नौदलाचे जनक कोणास म्हटले जाते? आणि हा प्रश्न IMP आहे आणि सर्वांना माहीतच पाहिजे. तर भारतीय नौदलाचे जनक म्हणतात पर्याय क्रमांक 1 आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असे म्हटले जाते. तर या ठिकाणी 25व्या क्रमांकाचा शेवटचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर मी काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे, ती देखील तुम्ही बघायची आहे. लगेच व्हिडिओ स्किप करायचा नाही. बघू शकता नेवेली थर्मल पॉवर स्टेशन कोठे आहे? महाराष्ट्र, तामिळनाडू, राजस्थान आणि कर्नाटक. हा शेवटचा प्रश्नाचं उत्तर जो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर सांगेल त्याच्या ठिकाणी कमेंट पिन केली जाईल आणि सर्व विद्यार्थ्यांना याचं उत्तर माहीत होऊन जाईल. तर मित्रांनो, आता महत्त्वाची माहिती म्हणजे आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी किती प्रश्न कव्हर केले, तर एकूण 25 प्रश्न TCS पॅटर्ननुसार आपल्या जिल्हा न्यायालयाच्या भरतीसाठी कव्हर केलेले आहेत. आणि या 25 प्रश्नांपैकी तुमचे किती प्रश्न उत्तरे बरोबर आली, 10 आले, 12 आले, किती तुम्ही या ठिकाणी 15 आले, किती सर्व कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या ठिकाणी अजून नवनवीन व्हिडिओ बघत राहण्यासाठी नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जी आपली बेल आयकॉन येते तिला नक्कीच प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील आणि जिल्हा न्यायालयाच्या भरतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी जास्त मार्क्स मिळवण्यासाठी नक्कीच आमच्याकडून फायदा होईल. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओ थांबूया. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.